नमस्कार. काल तरंग दीपावली विशेषांक 2025 या अंकात प्रकाशित झालेली एक कविता. त्या कवितेचं शीर्षक आहे निरभ्र आणि कवितेचे लेखक शेखर कुलकर्णी, जे सध्या चिंचवड पुणे येथे राहतात आणि सादर करणारा मी राजीव जोशी. ऐका तर. कित्येकदा आभाळ मनातही दाटतं, आपल्याच आकाशात मग मळभ येतं. कित्येकदा आभाळ मनातही दाटतं, आपल्याच आकाशात मग मळभ येतं. आतल्या आत खूप भरूनही येतं, ढगांची गर्दी होते आणि गडगडाट होतो. आतल्या आत खूप भरूनही येतं, ढगांची गर्दी होते आणि गडगडाट होतो. भारलेलं मन अधीर झालेलं असतं अगदी रितं होण्यासाठी, चिंब चिंब करण्यासाठी. भारलेलं मन अधीर झालेलं असतं अगदी रितं होण्यासाठी, चिंब चिंब करण्यासाठी. तरी वर्षाव नाहीच होत, मनच जखडून ठेवतं, कठोर होऊन रोखतं आतल्या उर्मीला. तरीही वर्षाव नाहीच होत, मनच जखडून ठेवतं, कठोर होऊन रोखतं आतल्या उर्मीला. धरणी किती अतूर हे मनालाच नसतं कळलेलं. धरणी किती अतूर हे मनालाच नसतं कळलेलं, मग गिळावं लागतं निमूटपणे सगळंच. धरणी किती अतूर हे मनालाच नसतं कळलेलं, मग गिळावं लागतं निमूटपणे सगळंच. आणि शांतपणे पुसून डोळ्यातले ढग, आणि शांतपणे पुसून डोळ्यातले ढग, करावं लागतं आपलंच आकाश आपणच निरभ्र. करावं लागतं आपलंच आकाश आपणच निरभ्र. वाह वा शेखर, फार छान. रसिक हो, कशी वाटली ही कविता आपल्याला आणि या कवितेचं सादरीकरण हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.